नमस्कार. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सतर्क प्रेक्षक, मी स्वतः संतोषी जगदाळे आणि आता आपण आहोत पाटण तालुक्यातील शिवांजली कार्यालय नाडेनाव रस्ता येथे. आपण इथं पाहताय सुंदर अशी रांगोळी दिसते आणि नक्कीच या संपूर्ण उत्साहाचं एकच नाव आहे, एकच विशेषत्व आहे, ते म्हणजे आजचा आदरणीय माननीय श्री मोहन सदाशिव पाटील, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नाडे येथील पात्र प्रभारी मुख्याध्यापक तसेच एक आदर्श शिक्षक यांचा इथं 38 वर्षांच्या प्रदीर्घ सेवेनंतर सेवापूर्ती गौरव समारंभ सोहळा इथं संपन्न होत आहे. आपण पाहताय की इथं विद्यार्थी उभे आहेत. विद्यार्थी विद्यार्थी म्हणजे शाळेचं दैवत. थोड्याच वेळामध्ये पाहुण्यांचं आगमन होतंय. पाहुण्यांच्या प्रतीक्षेमध्ये इथं उभे आहेत. स्वतः सत्कार मूर्ती पाटील सर सुद्धा उभे आहेत. अतिशय साधा, सरळ आणि प्रामाणिक असं व्यक्तिमत्व माननीय पाटील सर. इथं 38 वर्षांच्या प्रदीर्घ सेवेचा सेवापूर्ती गौरव समारंभ इथं संपन्न होतोय. गौरव समारंभ सोहळा इथं संपन्न होतोय आणि याचं लाईव्ह चित्र आपण पाहताय आपला लोकप्रिय चॅनल सतर्क इंडिया.
बदली झाली माझी. त्यावेळेला शाळेचा पट 148 होता. गतवर्षी 161 केला आणि चालू वर्षी मात्र 175 पट केलेला आहे. म्हणजे पटाची वाढ, इतरत्र पट कमी होत असताना आमचा मात्र एक कलमी कार्यक्रम आणि तो सुद्धा मोहनराव पाटील सर त्याचे शिल्पकार आहेत.
आदरणीय सर म्हणजे एक संघर्षशील व्यक्तिमत्व. निरोप तुमचा घेताना लागे ठेस उरी, तुम्ही दिलेले ज्ञान हीच जन्माची शिदोरी.
चालायला नाही तर त्यांनी चालवायला शिकवले, बोलायला नाही तर त्यांनी बोलून दाखवायला शिकवले.
घरची पोरं शिकली पाहिजे, ती मोठी झाली पाहिजेत, आपल्या पायावर उभी राहिली पाहिजेत. हे जे आत्मीयतेने सांगणार आहेत ना, ते हे महान व्यक्तिमत्व आहे.
गणित विषयावर अतिशय प्रभुत्व असणारी ही व्यक्ती. मी काय रागानं बोललो तरी शांतपणे ऐकून घेणार, असू दे म्हणणार, बस बघू पुढं, म्हणजे इतकं सहजपणे घेणारी ही व्यक्ती.
पाटील सर म्हणजे शिस्त, ज्ञान आणि मायेची भेटे. शाळा असो की सभा की असो एखादी योजना, सदैव पुढे राहून त्यांनी दिली विचारांना मार्ग नवा.
सामाजिक, राजकीय आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करण्याचं पहिल्यापासूनचे बाळकडू निश्चितपणानं पाटील सरांच्याकडे होते.
आपली शिक्षणाशी जोडलेली नाळ आहे ती तुटू देऊ नका. नाडेच नव्हे तर पाटण तालुक्यातील ज्या ज्या जिल्हा परिषद शाळांना अडचणी येतील तिथं तिथं आपण मार्गदर्शन करावं.
माझ्या पप्पांनी कधी कुठल्या नात्यामध्ये व्यवहार आणला नाही. त्यांनी नेहमी म्हणजे एका मोठ्या वटवृक्षाप्रमाणे त्यांनी आमच्या सगळ्यांचं कुटुंब एकत्र आणलं. माझे पप्पा एक सुपर हिरो आहेत की त्यांनी आजपर्यंत फक्त देत राहिले. तुम्ही कितीही मोठे झाला तरी तुमचे पाय नेहमी जमिनीवर हवे, तुमच्यात अहंकार नको. ही शिकवण त्यांनी फक्त आम्हाला शब्दातून नाही सांगितली, ते त्यांनी त्यांच्या कृतीतून करून दाखवली.
सासू सासऱ्यांची आज ते इथं हवे होते. मी सगळ्यांना विनंती केली की आपण किमान त्यांचा प्रतिमा पूजन तरी करूया, पण खूपच भारावल्यासारखं झालं असतं. मी सुद्धा आज इथं बोलू शकले नसते. इतकं प्रेम, इतकं तीन अपत्य घेऊन एवढी मी 36 वर्षाची प्रदीर्घ सेवा कशी केली ही मला आज तागायत कळलेलं नाही. आणि त्या दोघांचा आत्मा कुठेतरी वरून बघत असेल.
अनेक ठिकाणी सेवा करत असताना वेगवेगळ्या विद्यार्थ्यांना त्यांनी घडवलेलं आहे.
एवढं अधिकाऱ्यांचं पाठबळ मिळत गेलं, एवढं पाठबळ मिळत गेलं. चव्हाण साहेबांच्या बद्दल बोलेल, चव्हाण साहेब मला कधी सर म्हणत नव्हते, इकडे या, काय पाहिजे तुला, बदली कुठे घेतोय आणि कोण कोण आहे. खरं भरपूर प्रेम दिलं. आज ते दिसले, मी नतमस्तक झालो. मला माझ्या साक्षात वडिलांना वडील आठवले. बोरकर मॅडमच्या बद्दल बोलायचं म्हटलं तर प्रेमाचा झरा. बोरकर मॅडम, खरं मी तुम्हाला कधी विसरू शकत नाही, कारण पाटण तालुक्यातल्या सगळ्या शिक्षकांना जर न्याय द्यायचं काम कोण करत असेल तर त्या आदरणीय बोरकर मॅडम. माझा शब्द चुकत असेल तर मी मागे घेतो, पण माझ्यामध्ये 100% हे वाक्य खरं आहे. तुम्ही आलात खरं इथं आजी माझे विस्तार अधिकारी आहेत, मी सगळ्यांचीच नावं घेत नाही, सगळी माझ्या इथं परिचयाचे आहेत, कोणीही अनोळखी नाही. फक्त तुम्हा सगळ्यांना एक मागणी करणार आहे मी जाता जाता, बाबा मी रिटायर झालो, दुर्लक्ष करू नका, मला आवाज द्या, मी तुमच्यावर यायला तयार आहे. मला जर जीवनात सगळ्यात काय जर श्रीमंती वाटली असेल तर माझ्या मैत्रीची श्रीमंती. मी जीवनात पैसा कधी कमवला नाही, पण एवढे मित्र कमवलेत, एवढे मित्र कमवलेत की पाटण कराड नव्हे तर सातारापासून गाव सांगायचं आपण मित्राचं नाव सांगणार, कोणीही पैसे लावायचे. दुसरे आमच्या इथे नेते आहेत पुस्तके सर, कारण त्यांनी आम्हाला घडवलं. आम्ही जिल्हा म्हणलं की पुस्तके सर.
गट शिक्षण अधिकारी माननीय बोरकर मॅडम.
एक अतिशय मनमिळाऊ, म्हणजे माझ्यासाठी मोठ्या भावासारखी व्यक्ती आहे. गट शिक्षण अधिकारी आणि शिक्षक हे नातं बाजूला ठेवून जर बघितलं तर माझ्यासाठी ते मार्गदर्शक आहेत, पाठीशी राहणारे आहेत आणि सगळ्या शिक्षकांना एकत्र बांधून ठेवण्याचं जे कौशल्य आहे मी सरांच्याकडून ते शिकले. कदाचित तेच मला प्रशासनात खूप कामी आलेलं आहे.
आदरणीय पालकर साहेब, जाणून घेऊया त्यांच्या प्रतिक्रिया, शुभेच्छा प्रतिक्रिया असणार आहेत.
आदरणीय पाटील सरांच्या विषयी.
गेल्या 2 वर्षामध्ये तुमच्या नाडे या शाळेचा जो पट आहे तो 118 वरून 177 वर गेलेला आहे आणि त्यामुळे ती शाळा आदर्शाशी झालेली आहे. श्री मोहन पाटील सरांच्या या सेवानिवृत्ती कार्यक्रमासाठी माझ्या मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा आहेत.
नायकवडी सर सुद्धा उत्सुक आहेत प्रतिक्रिया द्यायला. नमस्कार सर.
केवळ शिक्षक म्हणूनच नव्हे तर एक पालक म्हणून त्यांनी अत्यंत चांगलं असं काम 38 वर्षामध्ये केलेलं आहे. त्यांचा दुसरा व्यक्तिमत्वाचा पैलू म्हणजे संघटन कौशल्य. त्यांनी स्वतः शिक्षक म्हणून काम करत असताना अनेक शिक्षकांच्या ज्या समस्या होत्या त्या प्रशासनाकडे मांडल्या, त्या सोडवून घेतल्या आणि त्याचं फलित म्हणून त्यांना कराड पाटण तालुका सोसायटीचं संचालक पद मिळालं. केवळ संचालक पदच नव्हे तर पुन्हा ते चेअरमन पदी सुद्धा त्या ठिकाणी रुजू झाले. एक चांगला शिक्षक आज सेवानिवृत्त होतोय, मात्र एक शिक्षण क्षेत्राचं हे एक नुकसान आहे. मात्र त्यांना मनापासून या ठिकाणी मी सेवानिवृत्तीच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद आणि सतर्कचा धन्यवाद.
आदरणीय माधवराव पाटील साहेब सुद्धा उपलब्ध आहेत.
कौतुक करावं थोडं थोडंच आहे. सगळ्या क्षेत्रामध्ये, सामाजिक असू दे, शाळेमध्ये असू दे, संघटनेमध्ये असू दे, अतिशय उत्कृष्ट त्यांनी काम केलं.
जाणवणे साहेब सुद्धा इथं उपलब्ध आहेत.
पहिल्यांदा सतर्क न्यूजला मनापासून धन्यवाद देतो. आपण सकाळपासून या कार्यक्रमाचं कव्हरेज करताय. माझ्या मित्राचा असणारा संपर्क आणि तालुक्यातील शिक्षकांच्यासाठी केलेलं त्यांनी काम हे तुम्ही तुमच्या डोळ्याने दिवसभरात बघताय. अतिशय उत्स्फूर्त असा सर्व शिक्षकांनी या कार्यक्रमाला प्रतिसाद दिला. त्या सर्व शिक्षकांना मनापासून मी धन्यवाद देईन आणि एकच विनंती करेन परमेश्वर चरणी की माझ्या या मित्राला उदंड आयुष्य आणि निरोगी आयुष्य द्यावं, एवढीच परमेश्वर चरणी प्रार्थना करतो.
धन्यवाद. तुमच्या पाटील सरांच्या विषयी.
पाटील सर आमचे खूप लाड करायचे, ते खूप चांगले होते.
आता शिक्षक तुमचे रिटायर होत आहेत, काय वाटतंय?
कसं तरीच वाटते, म्हणजे असं जास्त लाड करायचे, कधी असं मुलींना मारायचे नाहीत ना. कसं
मुलींना मारायचे नाहीत म्हणजे मुलांना मारायचे का?
हो.
म्हणजे तुम्ही लाडके होता म्हणून तुम्हाला मारत नव्हते का?
हो.
छान. कोणता विषय सर शिकवत होते?
हिंदी शिकवत होते सर.
एक चिरंजीव म्हणून काय प्रतिक्रिया? आज पप्पांचा 38 वर्षांचा सेवापूर्ती समारंभ गौरव सोहळा इथे संपन्न होत.
त्यांनी जे आजपर्यंत आम्हाला शिकवण दिली त्या शिकवणीवरच आम्ही तीन भावंड ते आम्ही वेल सेटल आहोत. आणि आज आम्ही त्यांनी जिथे जिथे सेवा केली, ज्या गावात त्यांनी सेवा केली तिथं आम्ही आज जरी गेलो तरी त्यांचे जे विद्यार्थी भेटले ते आज आम्हाला अभिमान सांगतात की तुमच्या वडिलांमुळे आम्ही घडलो. हीच त्यांनी केलेली कामाची पावती की तिथलं जो मिळणारा मुलांचा फीडबॅक आहे त्यातूनच त्यांनी जे आजपर्यंत काम केलं त्याची पोच पावती आम्हाला मिळते.
आल्यापासून आम्ही पाहतोय की सगळ्यांना एका कार्यक्रमाचं नियोजन कोण आलं गेलं सगळं लक्ष देत आहे. काय सांगाल, मित्राचा आज सेवापूर्ती गौरव समारंभ आहे, काय सांगाल?
ह्या मित्राबद्दल बोलावं तेवढं थोडंच आहे. मी लहानपणापासून जशी मैत्री झाली तिथपासून आजपर्यंत मी त्यावर जीवापाड प्रेम करतो.
मी त्यांचा जावई आहे, मोठा जावई. जरी नात्याने सासरे असले तरी ते वडिलांसारखे होते. त्यांचा आम्हाला नेहमी खंबीर पाठिंबा राहिला आहे.
ते कुठली संकट आली, काही झालं तरी आमच्या पाठी नेहमी पाठीशी उभे राहिले आहेत. त्यांची ही वाटचाल आमच्यासाठी खरंच प्रेरणादायी असेल. म्हणजे खूप काही गोष्टी आम्हाला त्यांच्याकडून नक्कीच शिकायला मिळतील आणि आम्ही ते शिकतच राहू. म्हणजे एवढा मित्रपरिवार गोळा करणं, नाती जपणं हे इतकं सहज सोपं नाहीये. हे खरंच त्यांच्याकडून शिकण्यासारखं आहे.
सो मी मोनिका मोहन पाटील आणि सध्या मोनिका पियुष चोपडे.
पियुष विठ्ठलराव चोपडे.
खूप शुभेच्छा दोघांकडून.
आणि कडनं शुभेच्छा सरांना.
धन्यवाद मॅडम.
मॅडम, एक सहकारी शिक्षक म्हणून पाटील सरांच्या विषयी काय सांगा आणि कशा प्रकारचे तुमचे ऋणानुबंध होते, काय सांगाल?
नक्कीच मॅडम. तर माझी 1997 साली साक्री या ठिकाणी सेवा सुरू झाली, तीच मुळात सरांच्या मार्गदर्शनाखाली झाली. आणि सुरुवातीला आपल्याला मार्गदर्शक चांगला भेटला तर नक्कीच आपली कारकीर्द पुढे चांगली होती. त्यामुळे सरांचं मार्गदर्शन आणि त्यांची जी कामाची पद्धत तीच अनुसरून आता पण आम्ही त्याच्यावर वाटचाल केली. 2011 पर्यंत साक्री या ठिकाणी आम्ही सहकारी म्हणून काम केलं आणि 2019 ला पुन्हा मला योग आला की सरांच्या सोबत काम करण्याचा. ह्यावेळी ते माझे वरिष्ठ आणि मुख्याध्यापक म्हणून होते. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आमची जी झेडपी शाळा आहे एक मॉडेल स्कूल म्हणून नावारूपाला आणण्यात सरांचा फार मोठा वाटा आहे.
प्रत्येक यशस्वी पुरुषा पाठीमागे एक स्त्री आणि त्या स्त्रीसोबत अख्खं कुटुंब असतं. आपण पाहताय की इथं पाटील सरांच्या मिसेस आहेत, धर्मपत्नी आहेत आणि त्यासोबतच दोन्ही कन्या आहेत.
सरांच्या 38 वर्षाचा जर आपण आलेख पाहिला तर 23 मे 1991 ला आमचं लग्न झालं आणि या 34 वर्षात एक त्यांची सहचारिणी म्हणून मी आजपर्यंत इथपर्यंत आलेली आहे.
प्रभारी मुख्याध्यापकांच्या पत्नी म्हणून काय सांगाल, सर्वांना संदेश काय द्याल?
एक पत्नी म्हणून ज्या वेळेला दोघंही आम्ही जॉबला असतो त्यावेळेला खूप समस्या येतात, पण आम्ही दोघांनीही आमचं स्वातंत्र्य अबाधित ठेवलं. कुणी कुणाच्या स्वातंत्र्यावर गदा आणली नाही आणि स्वातंत्र्याचा सुद्धा कधी स्वैराचार केलेला नाही. आजही आम्ही एकमेकाचा तितकाच आदर करतो आणि तितक्याच म्हणजे पटीनं आम्ही एकमेकांशी तेवढ्याच आदरानं तेवढ्याच अंतरानं राहतो. अगदीच जास्त ना नफा ना तोटा या तत्वावरच आमचं आजची ही जीवन हे चाललेलं आहे.
संपूर्ण जीवन आणि शिक्षक आणि पप्पा असे दोन्ही त्यांना कर्तव्य म्हणजे निभावत होते. कसे एक पप्पा म्हणून कसे होते पाटील सर?
पप्पा म्हणून म्हणजे सगळ्या आमच्या पूर्ण फॅमिलीमध्ये सगळेजण त्यांना घाबरायचे, पण आम्ही असं तिघही होतो मुलं की आम्हाला पप्पांची आदरयुक्त भीती होती, पण आम्ही कोणताही हट्ट करताना कधी आम्हाला असं वाटत नव्हतं की ते खूप म्हणजे नाही म्हणतील, नाही तर स्ट्रिक्ट आहेत. त्यांनी कोणतीही गोष्ट आम्हाला न मागता मिळालेली आहे. द्वितीय असून पण पप्पांचा माझ्यावर खूप जास्त जीव आहे आणि त्यांनी मला कोणत्याच गोष्टीला नाही म्हटलं नाहीये. म्हणजे मी खूप भाग्यवान समजते की मला या दोघांच्या पोटी जन्म मिळाला.
साठी माझे पप्पा सुपर हिरो आहेत. प्रत्येक मुलीसाठी डॅड हा तिचा हिरो असतो, पण माझे पप्पा ऍज अ हिरो म्हणून जगले आणि ते खरंच दिलदार मनाचा राजा माणूस. म्हणजे त्यांच्याकडे पाहिलं की असं वाटतं की हा, आयुष्यात आपण हे कमवलं पाहिजे. जी माणसं त्यांनी कमवले, ज्या विद्यार्थ्यांवर त्यांनी आदर्श संस्कार केले, त्यांनी आम्हा सगळ्यांना घडवलं. समृद्ध आणि एवढ्या चांगल्या कुटुंबात जन्म घेण्यासाठी खरंच खूप भाग्य लागतं आणि आम्ही तिघेही खूप नशीबवान आहोत.
38 वर्षांचा प्रदीर्घ सेवेनंतरचा आता सेवापूर्ती गौरव समारंभ संपन्न झाला.
मला सांगायला इथं सतर्क प्रेक्षक हो, मला सांगायला आवर्जून सांगावं वाटतं की सरांना म्हटलं प्रतिक्रिया जर सर प्रतिक्रिया द्यायला तयार नव्हते. आत्ताच एका सहकारी शिक्षकाकडून ऐकलं की इतरांना पुरस्कार मिळवून देणारे सर पण स्वतः कधी पुरस्काराचं कधीच त्यांना हौस नव्हती किंवा हव्यास काय म्हणतात ना ओढ नव्हती. शोबाजी असेल, दिखावा कधीच नाही सरांच्या मध्ये दिसला. असं एक वेगळं हरहुन्नरी व्यक्तिमत्व.
मी फक्त आतापर्यंत ज्ञानदानाच्या क्षेत्रात काम करत असताना अतिशय प्रामाणिकपणे काम केलं आणि काम करत असताना जो जे मला सहकार्य मिळाले त्यांच्यासाठी मी वेळ प्रसंगी कोणताही त्यांच्यावर प्रसंग असू देत, सर्वांना सर्वांच्या जीवनात उपयोगी आलेला प्राणी शिक्षकांच्या असा एकमेव प्राणी जर कोण असेल तर मी अभिमानाने सांगेन तो मोहन पाटील असेल. कारण मी सहकार क्षेत्रात काम केलं, राजकीय क्षेत्रात काम केलं, कुठल्याही क्षेत्रात काम करत असताना कधीही वैयक्तिक गालबोट लागेल असं मी कधीही काम केलं नाही. शिक्षण क्षेत्रात तर अतिशय प्रामाणिकपणे काम केलं.
जिल्हा परिषद नाडे शाळेचा जो 170 पट आहे याचं रहस्य काय? एक शिक्षक, एक प्रभारी मुख्याध्यापक म्हणून काय सांगाल?
योगदान म्हणाल तर हे एकट्याचं माझं मी श्रेय म्हणत नाही, माझ्या सहकाऱ्यांच्या समोर आम्ही राबवत असलेले शाळेसाठी विविध उपक्रम आणि प्रत्येक पालकाशी वैयक्तिक माझं नातं आहे. वैयक्तिक आज कुठलीही समस्या असली मुलाची असली,
सर असं एवढं वेगळं काय करतात ते? आज 170 पट आहे, काय सांगाल? इतकं वेगळं पण काय म्हणजे
वेगळे पण म्हणजे कसं असतंय की तुम्हाला विद्यार्थ्यांना आउटपुट देता आलं पाहिजे पालकाला विद्यार्थ्याबद्दल. ज्या वेळेला विद्यार्थ्याबद्दल पालकामध्ये आपल्याकडून आउटपुट मिळतो त्यावेळेला पालक आपल्यावर काय करतात, विश्वास ठेवतात. आणि ज्या वेळेला आपल्यावर पालक विश्वास ठेवतात त्यावेळेला न कळत समाजात आपली प्रतिमा उंचावते. आणि ज्या वेळेला आपली प्रतिमा उंचावत असते त्या त्यावेळेला न कळत एक पालक दुसऱ्या पालकाला सांगतो की नाही रे बाबा, आपल्या शाळेत सुद्धा क्वालिटी चांगली आहे. मी ज्या वेळेला शाळेत प्रवेश केला त्यावेळेला ही शाळा 95 पटा होती, ती शाळा मी आज 172 पटा. माझं एकटं श्रेय नाही, हे माझं आणि माझ्या सहकाऱ्यांचं श्रेय आहे. गरिबाच्या मुलांना फी सुद्धा कधी मागत नाही, कसलीच. सहलीला सुद्धा स्वतःच्या खिशातल्या पैशांनी ती जवळजवळ 3 वर्ष पर मंथ मी शाळेसाठी माझ्या खिशातलं 10,000 रुपये खर्च केले.
तर दोन शीतल शाळा खाजगी शाळा आहेत, दोन खाजगी शाळांची स्पर्धा असताना सुद्धा आज जर जिल्हा परिषद प्राथमिक शाळेला जर 172 पट आहे सर, मला असं वाटतं की आतापर्यंत तुम्ही पुरस्कार घ्यायला नकार दिला, परंतु आज नाडे शाळेचा 172 पट मला वाटतं हा सरांची खरं तर पोच आहे, सरांचा पुरस्कार आहे. सर
मॅडम, पुरस्काराचा विषय काढला, तुम्हाला माहित नाही मोहन पाटील पुरस्कार घेणार नाही, पुरस्कार देणार आहे.
बोला की. देणारा.
आणि तुम्हाला माहितीसाठी मी माझ्या मित्रांना इथं आत्ता एक 10 जण उभी करू शकतो की त्यांच्या नावाची शिफारस त्यांना पुरस्कार मिळावा म्हणून प्रयत्न करणार मोहन पाटील आहे. मोहन पाटील असं पुरस्कार देतो, घेत नाही कधी.
नक्कीच सांगितलेलं आहे सरांनी की पाटील सर म्हणजे मी स्वतः पुरस्कार देणाऱ्यांपैकी आहे, घेणाऱ्यांपैकी नाही. मनाचा मोठेपणा लागतो, श्रेष्ठत्व लागतं.
कर्तृत्व, मातृत्व, दातृत्व, पितृत्व या सगळ्यांना सामावून घेत आजची 38 वर्षांची प्रदीर्घ सेवा आज इथं संपन्न झाली. आणि या संपूर्ण महत्वपूर्ण आपल्यासाठी सतर्क न्यूज मुख्य संपादक विराट कदम सह संतोषी जगदाळे, सतर्क इंडिया न्यूज, नाडेनगर रस्ता.